नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मराठवाड्यात विकास कामांना गती देण्यासाठी 49,248 कोटींचा निधी, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. विरोधी पक्षनेत्यांचा मात्र नाराजीचा सूर. देशविकासासाठी सिंगापूरबरोबर विविध क्षेत्रात करार, दहशतवादाशी सामना करण्यासाठीही सहकार्य करण्याचं उभय देशांकडून मान्य. रिझर्व्ह बँकेच्या रेपो दरात 0.25% कपात, पतधोरण आढावा समितीचा एकमतानं निर्णय. महागाई 5 टक्क्यांनी वाढण्याचे आरबीआयचे संकेत. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्याकडून लेह, लडाख आणि द्रास क्षेत्राची पाहणी. जम्मू आणि राजौरी जिल्ह्यात पाकिस्तानकडून आजही गोळीबार. सवलतीच्या दरातला घरगुती गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी आधारकार्ड अनिवार्य करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. महाराष्ट्रातील 6 मान्यवरांना 2015 साठी राष्ट्रपतींच्या हस्ते संगीत आणि नाटक अकादमी पुरस्कार प्रदान. भौतिकशास्त्राच्या नोबेल पुरस्कारानं 3 ब्रिटिश शास्त्रज्ञांचा सन्मान. बीसीसीआयचे आर्थिक व्यवहार रोखण्याचे लोढा समितीकडून बँकांना निर्देश. भारत न्यूझीलंडच्या सामन्यांवर परिणाम नाही. आणि मुंबईलगतच्या किनारपट्टीवर हवेच्या चक्रीय स्थितीमुळे राज्यात आणखी काही दिवस पाऊस राहण्याची शक्यता. आता सविस्तर वृत्त. मराठवाड्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेत 1 लाख घरं बांधण्याचा निर्णय राज्य सरकारनं आज औरंगाबाद इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला. मराठवाड्यात 2300 किलोमीटरच्या राज्य रस्त्यांसाठी आणि 2200 किलोमीटरच्या राष्ट्रीय महामार्गांसाठी येत्या 3 वर्षात 30,000 कोटी रुपयांची गुंतवणूक, 5,326 कोटी रुपयांच्या रेल्वे प्रकल्पांना मान्यता, सिंचनाकरता 9,299 कोटी रुपयांची गुंतवणूक, 453 कोटी रुपयांच्या म्हैसाळा पर्यटन विकास आराखड्याला आणि 232 कोटी रुपयांच्या माहून विकास आराखड्याला मंजुरी असे मराठवाड्यासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतले. अतिवृष्टीत सोयाबीन आणि इतर पिकं मिळून 15 लाख हेक्टरचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. 78% शेतकऱ्यांनी पंतप्रधान पीक विमा योजनेद्वारे विमा घेतला होता, त्यांना नुकसान भरपाई मिळणार आहेच. पण ज्या 22% शेतकऱ्यांनी विमा काढला नाही त्यांना राज्य सरकार भरपाई देणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
मराठवाड्याला विविध योजनांद्वारे 49,248 कोटी रुपये मिळणार असल्याचं ते म्हणाले. मराठवाड्यासाठी 25,000 हेक्टर जागेवर फळबागा तयार करणं, केंद्र सरकारच्या laser interferometer gravitational wave observatory प्रकल्पाला हिंगोलीत जागा देणं, मराठवाड्यात 36,500 तर हिंगोली जिल्ह्यात 10,000 वैयक्तिक सिंचन विहिरी तयार करणं, जालन्यामध्ये रेशीम कोषाची खुली बाजारपेठ उभारणं, औरंगाबाद स्मार्ट सिटी करण्यासाठी 100 कोटी रुपयांची तरतूद करणं आदी निर्णय राज्य मंत्रिमंडळानं आज घेतले. विरोधी पक्षांनी मात्र राज्य मंत्रिमंडळाच्या निर्णयाबद्दल नाराजी व्यक्त केली. मराठवाड्यात अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्यांमध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी आज औरंगाबादेत एका पत्रकार परिषदेत केली. राज्य सरकारनं वारेमाप घोषणा करण्यापेक्षा शेतकऱ्यांना विनाविलंब कर्जमाफी दिली असती तर बरं झालं असतं, असं विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं आहे. दरम्यान या बैठकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या विविध मागण्यांची तड लावण्यासाठी अनेक राजकीय पक्षांनी आणि संघटनांनी मोर्चे काढले होते. सीमेपलीकडून सतत होणाऱ्या दहशतवादी कारवाई आणि वाढता मूलतत्ववाद हा आमच्या पुढचा सगळ्यात मोठा धोका असून त्यामुळे आमचं समाजजीवनच विस्कटून गेलं आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. सिंगापूरचे पंतप्रधान ली सेन लुंग यांच्याबरोबर भारतानं आज 3 सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या केल्या तेव्हा ते बोलत होते. या करारान्वये व्यवसाय, प्रशिक्षण, औद्योगिक, वाणिज्य आणि तंत्रज्ञान कौशल्य विकास या क्षेत्रांमध्ये तसंच कौशल्य भारत आणि स्मार्ट सिटी उपक्रमांसाठी सिंगापूर भारताला मदत करेल. सिंगापूरच्या पंतप्रधानांबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक विषयांवर व्यापक चर्चा केली. संरक्षण आणि सुरक्षाविषयक साहचर्य हे दोन मुद्देही या भेटीत विस्तारानं चर्चिले गेले. दहशतवादाविरोधात शांतताप्रिय आणि मानवतेला महत्त्व देणाऱ्या लोकांनी एकत्र येऊन या शक्तींचा बिमोड करण्यासाठी परस्परांना आवश्यक ती मदत करणं गरजेचं असल्याचं मोदी म्हणाले. भारतानं विकास आणि परिवर्तनाच्या दिशेनं वाटचाल सुरू केली असून सिंगापूरला आम्ही आमचा अत्यंत जवळचा मित्र मानतो, असं ते म्हणाले. सिंगापूरनं कॉर्पोरेट रुपी बॉन्ड सुरू केल्याबद्दल पंतप्रधानांनी सिंगापूरच्या पंतप्रधानांचं अभिनंदन केलं. या बॉन्ड्समुळे भारतातल्या पायाभूत सोयीसुविधांसाठी आवश्यक असलेला निधी मिळणं सुकर होईल, असं ते म्हणाले. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या द्वैमासिक पतधोरणात आज रेपो दरामध्ये 0.25% कपात करण्यात आली. नवीन दर आजपासूनच लागू होणार असल्याचं रिझर्व्ह बँकेनं जाहीर केलं आहे. बँकेचे नवनियुक्त गव्हर्नर उर्जित पटेल यांच्या कारकिर्दीतला आणि पतधोरणासाठी नियुक्त केलेल्या समितीचा हा पहिलाच आढावा आहे. यावर्षी देशात सर्वत्र झालेला चांगला पाऊस, केंद्र सरकारनं गुंतवणूक क्षेत्रासाठी नियमांमध्ये आणलेली शिथिलता, केंद्रीय कर्मचाऱ्यांची वेतनवृद्धी या सगळ्यांच्या एकत्रित परिणामामुळे यावर्षी 7.6% विकास दर राहील, तसंच किरकोळ महागाई दर 5% राहील असा अंदाज रिझर्व्ह बँकेनं व्यक्त केला आहे.
नेहमीची प्रथा अव्हेरून रिझर्व्ह बँकेनं 6 सदस्यांची पतधोरण समिती नियुक्त केली होती. या समितीची कालपासून बैठक सुरू झाली. या बैठकीत सर्व 6 सदस्यांनी रेपो दरात कपात करण्याचा निर्णय एकमतानं घेतला. बैठकीनंतर दुपारी 2:30 वाजता रिझर्व्ह बँकेच्या संकेतस्थळावर रेपो दर कमी केल्याचं जाहीर करण्यात आलं. या 6 सदस्यांच्या समितीत governor Urjit Patel, deputy governor R Gandhi यांच्यासह अर्थतज्ज्ञांचा समावेश आहे. याआधी रेपो दरात केलेल्या कपातीचा पूर्ण फायदा बँकांनी ग्राहकांपर्यंत पोहोचवला नाही. आता तरी त्यांच्या कारभारात अधिक पारदर्शकता यावी अशी अपेक्षा रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान अन्नधान्याच्या वाढलेल्या किमती, किमान वेतन पद्धतीतल्या सुधारणा आणि वेतन आयोगानं सुचवलेल्या शिफारशी यामुळे मार्च 2017पर्यंत चलनवाढ 5% वाढण्याची शक्यता रिझर्व्ह बँकेनं व्यक्त केली आहे. जम्मू आणि काश्मीरमधील पाकिस्तानव्याप्त प्रदेशात भारतानं केलेल्या लक्ष्यभेदी लष्करी कारवाईनंतर केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी लेह, लडाख आणि द्रास क्षेत्राची पाहणी करून सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. द्रासच्या युद्ध स्मारकाला गृहमंत्र्यांनी आज भेट देऊन आदरांजली वाहिली. या दौऱ्यात राजनाथ सिंग यांनी 15पेक्षा जास्त राजकीय पक्ष, धार्मिक समुदाय तसंच नागरी समित्यांशी चर्चा केली. जम्मू काश्मीर राज्य सरकारच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी गृहमंत्र्यांनी चर्चा करून सुरक्षा स्थितीची समीक्षा केली. राज्यातील सद्यस्थिती आणि जीवनावश्यक वस्तूंचा साठा यांची विस्तृत माहिती यावेळी देण्यात आली. राज्याच्या विविध भागातून परप्रांतात विक्रीसाठी फळांचे ट्रक जात आहेत. ही वाहतूक सुरळीत चालू राहण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्याची सूचना यावेळी राजनाथ सिंग यांनी दिली. दरम्यान हम नहीं सुधरेंगे या आपल्या मुजोरीला जागत पाकिस्ताननं आज जम्मू जिल्ह्यातल्या पल्लनवाला क्षेत्रात तसंच राजौरी जिल्ह्यातल्या नौशेरा भागात गोळीबार करून युद्धबंदी कराराचं पुन्हा उल्लंघन केलं. संरक्षण खात्याचे प्रवक्ते कर्नल मनीष मेहता यांनी जम्मूमध्ये पत्रकारांना ही माहिती दिली. अर्थात भारतीय सैन्यानं या हल्ल्याला चोख उत्तर दिल्याचं ते म्हणाले. आगामी वर्षात हवामान परिवर्तनाचा प्रभाव देशातील पाण्याच्या उपलब्धतेवर होणार असल्यामुळे भविष्याचं नियोजन करताना पाणी प्रश्न केंद्रस्थानी असेल असं प्रतिपादन उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी आज पुण्यात केलं. खडकवासला इथं जल आणि ऊर्जा संशोधन केंद्राच्या शताब्दी महोत्सवाचा प्रारंभ आज उपराष्ट्रपतींच्या उपस्थितीत झाला तेव्हा ते बोलत होते. जलसंशोधन क्षेत्रात या संस्थेनं केलेल्या कार्याच्या सन्मानार्थ टपाल तिकिटाचं आणि एका ग्रंथाचं प्रकाशन या कार्यक्रमात करण्यात आलं. देशातील पाणी प्रश्नावर संस्थेनं आतापर्यंत 5500 संशोधन प्रकल्प राबवले असून तांत्रिक अहवालही तयार केले आहेत. युवकांना त्यांची आवड, कल आणि क्षमतेप्रमाणे रोजगार मिळावा यासाठी प्रशिक्षणासह इतर सहाय्य देऊ शकणाऱ्या मॉडेल करिअर सेंटरचं उद्घाटन केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्री बंडारू दत्तात्रय यांनी आज मुंबईत केलं. या केंद्रासाठी CIICचं सहकार्य मिळालं आहे. अशा प्रकारचं देशातलं हे तिसरं केंद्र असून याआधी चेन्नई आणि गुरुग्राम इथं व्यवसाय मार्गदर्शन केंद्र सुरू करण्यात आल्याची माहिती दत्तात्रय यांनी यावेळी दिली.
बंडारू दत्तात्रय यांच्या उपस्थितीत रोजगार मेळाव्याचं आयोजन आज करण्यात आलं होतं. भारतानं विविध क्षेत्रांमध्ये अनेक देशांबरोबर सामंजस्य करार केले आहेत. त्यामुळे आपल्या देशातील उमेदवारांना जागतिक पातळीवर रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे. त्या संधीचा लाभ घेण्यासाठी युवकांनी कौशल्य विकसित करावं असं आवाहन बंडारू दत्तात्रय यांनी यावेळी केलं. सवलतीच्या दरातला घरगुती गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी आधार कार्ड अनिवार्य करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. ज्यांच्याकडे आधार कार्ड नसेल त्यांना ते प्राप्त करण्याकरता येत्या 30 नोव्हेंबरपर्यंतचा अवधी सरकारनं देऊ केला आहे. ही अधिसूचना सरकारनं जारी केली असून ती आसाम, मेघालय तसंच जम्मू आणि काश्मीर ही राज्य वगळता सर्व राज्यांना ताबडतोब लागू करण्यात आली आहे. बळीराजा चेतना अभियान समिती आणि राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स यांच्या संयुक्त विद्यमानं यवतमाळ जिल्ह्यातील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील 142 विधवांना प्रत्येकी एक दुधार गाय आणि 5 बकऱ्यांचं वितरण केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांच्या हस्ते आज करण्यात आलं. आत्महत्याग्रस्त कुटुंबातील आर्थिक स्थिती पाहता त्यांना जोडधंदा म्हणून गाई बकरींचा उपयोग व्हावा या उद्देशानं हे वाटप करण्यात आल्याचं अहिर यांनी यावेळी सांगितलं. किमान 350 विधवांना याचा लाभ मिळणार असून आज यापैकी 142 विधवांना हे वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्त्या सिंधुताई सकपाळ उपस्थित होत्या. मराठा समाजाला आर्थिक निकषांवर आरक्षण मिळावं यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे येत्या 19 तारखेला शिर्डी इथं दलित आणि मराठा समाजांची संयुक्त परिषद घेण्यात येणार आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं असा ठराव या परिषदेत मंजूर करण्यात येईल असं पक्षाध्यक्ष आणि सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज मुंबईत पत्रकारांना सांगितलं. या संयुक्त परिषदेमुळे दलित आणि मराठा समाजात सलोखा निर्माण होईल असं ते म्हणाले. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते 2015 साठीचे संगीत आणि नाटक अकादमी पुरस्कार आणि शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली. तसंच शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आल्या. यामध्ये ज्येष्ठ संगीतकार पंडित हृदयनाथ मंगेशकर, नेपथ्यकार प्रदीप मुळे, नाटककार शफात खान, लावणी नृत्यांगना छाया आणि माया खुटेगावकर यांना अकादमी पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तर लेखिका आणि समीक्षिका शांता गोखले यांना अकादमीची शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली. भौतिकशास्त्रात केलेल्या अमूल्य संशोधनाबद्दल 3 ब्रिटिश शास्त्रज्ञांना यावर्षी नोबेल पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. Royal Swedish Academy of Sciences यांनी आज ही घोषणा केली. डेव्हिड थॉलिस, डंकन हाल्डन आणि मायकेल कॉस्टलीज अशी या भौतिकशास्त्रज्ञांची नावं आहेत. पदार्थ विज्ञानाच्या भौगोलिक टप्प्यातील संक्रमण आणि भौतिक संरचना याविषयी या शास्त्रज्ञांनी संशोधन कार्य केलं आहे.
बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे आर्थिक व्यवहार रोखण्याचे निर्देश न्यायमूर्ती RM Lodha समितीनं बँकांना दिले आहेत. तसंच बीसीसीआयनं विशेष सर्वसाधारण बैठकीत घेतलेले आर्थिक निर्णय लोढा समितीनं अवैध ठरवले आहेत. या बैठकीत दैनंदिन कामकाजाखेरीज कोणतेही व्यवहार करू नयेत असं लोढा समितीनं यापूर्वीच सांगूनही बीसीसीआयनं ते आदेश धुडकावून लावले होते. या पार्श्वभूमीवर लोढा समितीनं हा निर्णय घेतला. मात्र भारत न्यूझीलंड सामन्याच्या नियोजनावर याचा कोणताही परिणाम होणार नाही असं न्यायमूर्ती लोढा यांनी स्पष्ट केलं आहे. हवामान. मुंबईसह ठाणे आणि पालघरमध्ये अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी बरसत आहेत. कुलाबा वेधशाळेत 7 मिलीमीटर तर सांताक्रूझ वेधशाळेत 31 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. राज्याच्या इतर भागात मात्र पावसानं आज काहीशी उघडीप घेतली आहे. सध्या मुंबईसह राज्यात पडणाऱ्या पावसाची नेमकी कारणं आणि एकूणच पावसाच्या स्थितीबाबत मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राचे उपमहासंचालक कृष्णानंद होसाळीकर यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली.
आज सकाळपासून उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण इन्क्लुडिंग मुंबई शहर यामध्ये दिवसभर आकाश ढगाळलेलं राहील. हवामान विभागाने पूर्वानुमान आज सकाळी जसं दिलेलं आहे की येत्या 24 ते 48 तासामध्ये उत्तर कोकण आणि दक्षिण कोकणमध्ये अतिमुसळधार पावसाची सरी कोसळण्याची पूर्वानुमान हवामान विभागाने दिलेलं आहे आणि येत्या 24 तासामध्ये अशा प्रकारची स्थिती कायम राहणार आहे किनारपट्टीवरच्या भागामध्ये, अशा प्रकारचं पूर्वानुमान हवामान विभागाने दिलेलं आहे. सध्या पावसाळा दिसतोय त्याला प्रमुख कारण म्हणजे मुंबईच्या किनारपट्टीवरती म्हणजे खास करून उत्तर कोकणाच्या वरती एक हवेमध्ये चक्रीय स्थिती आहे जी गेल्या 2 दिवसापासून कार्यरत आहे आणि त्याच्यामुळे उत्तर कोकण त्याच्यासहित गुजरात, सौराष्ट्राचा काही भाग या सर्व ठिकाणी पावसाचा जोर दिसतोय आपल्याला. महाराष्ट्रासाठी अजूनही पावसाची जे विड्रॉल आहे किंवा निघून जाण्याची जी वेळ आहे त्याला अजूनही काही दिवस असण्याची शक्यता आपण या सध्याच्या स्थितीमुळे आपल्याला सांगता येईल. सध्या याला आपण परतीचा पाऊस सर्वसाधारणतः महाराष्ट्रामध्ये सप्टेंबरमध्ये परतीच्या पावसाला सुरुवात येते, पण एकंदर परिस्थिती बघितली की असं दिसतंय की पाऊस थोडासा महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या वरच्या भागामध्ये म्हणजे मध्य भारतामध्ये रेंगाळलेला असं म्हणायला हरकत नाहीये. पावसाचा जोर अजूनही किनारपट्टीवरच्या भागामध्ये कायम आहे. विदर्भामध्ये पण काही ठिकाणी पावसाच्या नोंदी होत आहेत, तर पाऊस सध्या महाराष्ट्रावरती आहे असं म्हणायला हरकत नाहीये.
तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 27 किमान 23, नागपूर 33 आणि 23, पुणे 26 आणि 21, औरंगाबाद 29 आणि 23, नाशिक 27 आणि 22, कोल्हापूर 26 आणि 20, रत्नागिरी 28 आणि 22, सोलापूर 28 आणि 21, अमरावती 31 आणि 21. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मराठवाड्यात विकास कामांना गती देण्यासाठी 49,248 कोटींचा निधी, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. विरोधी पक्षनेत्यांचा मात्र नाराजीचा सूर. देशविकासासाठी सिंगापूरबरोबर विविध क्षेत्रात करार, दहशतवादाशी सामना करण्यासाठीही सहकार्य करण्याचं उभय देशांकडून मान्य. रिझर्व्ह बँकेच्या रेपो दरात 0.25% कपात, पतधोरण आढावा समितीचा एकमतानं निर्णय. महागाई 5 टक्क्यांनी वाढण्याचे आरबीआयचे संकेत. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्याकडून लेह, लडाख आणि द्रास क्षेत्राची पाहणी. जम्मू आणि राजौरी जिल्ह्यात पाकिस्तानकडून आजही गोळीबार. सवलतीच्या दरातला घरगुती गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी आधार कार्ड अनिवार्य करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. महाराष्ट्रातील 6 मान्यवरांना 2015 साठी राष्ट्रपतींच्या हस्ते संगीत आणि नाटक अकादमी पुरस्कार प्रदान. भौतिकशास्त्राच्या नोबेल पुरस्कारानं 3 ब्रिटिश शास्त्रज्ञांचा सन्मान. बीसीसीआयचे आर्थिक व्यवहार रोखण्याचे लोढा समितीकडून बँकांना निर्देश. भारत न्यूझीलंडच्या सामन्यांवर परिणाम नाही. आणि मुंबईलगतच्या किनारपट्टीवर हवेच्या चक्रीय स्थितीमुळे राज्यात आणखी काही दिवस पाऊस राहण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.